नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं मी स्वागत करतो. सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे. आज दुपारपासून जे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी पेन्शन वितरणाचं जे पोर्टल आहे तर हे लाभाच्या वितरणासाठी बंद ठेवण्यात आलं होतं. आज सायंकाळी 8 वाजेपर्यंत हे पोर्टल बंद होतं. म्हणजेच तुमची प्रतीक्षा आता संपणार आहे. तुमच्या हक्काची नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शन वितरणाचं जे काम आहे ते सुरू झालेलं आहे. पण लक्षात घ्या, अजून तरी आतापर्यंत कुणाच्या बँक खात्यामध्ये ही पेन्शन वितरण आलेली नाही आहे, म्हणजेच पेन्शन वितरण सुरू झालेलं नाही आहे. साधारणतः उद्या दुपारपासून हे पेन्शन वितरण आहे ते सुरू होणार आहे. तर लक्षात घ्या, सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. अगदी साधारणतः 18 तारीख आली असून देखील पेन्शन वितरण झालं नव्हतं. तर आता या प्रतीक्षेला पूर्णविराम लागलेला आहे. उद्या दुपारपासून सर्वांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये याच्यामध्ये सर्वसाधारण लाभार्थी असतील यांना 1500 रुपये आणि दिव्यांग लाभार्थी असतील यांना 2500 रुपये. मागील महिन्यामध्ये ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपये आले आणि त्यांना उर्वरित 1000 रुपयांची पेन्शन देखील येत्या उद्यापासून म्हणजेच हेही त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. तर अशा प्रकारे पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर खात्रीशीर माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर ही आनंदाची बातमी संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.